नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी रोजच्या रोज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ना नागपूर बाजार समितीमध्ये टोमॅटोचे भाव शंभर रुपये किलोपर्यंत गेलेले आहेत. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली तीनशे शेहेचाळीस क्विंटलची. किरणवर दावले भाव क्विंटलमध्ये आहे ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. कमीत कमी दर होता दहा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत. पुणे मांजरीमध्ये चारशे बहात्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर छत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त त्रेसष्ट रुपये प्रति किलोपर्यंत आहे हायेस्ट रेट होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये सदुसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त सत्तेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटणमध्ये सात क्विंटलची आवक होती. कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त तीस रुपये. संगमनेर बाजार समितीमध्ये आज नऊशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी बारा, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये दोनशे चोपन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर सदोतीस रुपये, जास्तीत जास्त चोपन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सातारा बाजार समितीमध्ये एकावन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये चौदा क्विंटलची आवक होती. कमीत कमी वीस, जास्तीत जास्त तेहतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीमध्ये एकवीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी बारा, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये तीन क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर छत्तीस, जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये अठरा क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये चौतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये एकशे अडतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सव्वीस, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये आज सोळाशे पंधरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट रेट पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. टोमॅटोचे भाव पुण्यामध्ये पाच रुपये प्रति किलो मागे वाढलेले आहेत. पुणे पेपरीमध्ये सात क्विंटलची आवक होती. कमीत कमी ते जास्तीत जास्त तीस रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये चारशेच क्विंटलची आवक झाली आज. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त शंभर रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेले आहेत आणि सर्वसाधारण दर पंच्याऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. वडगाव पेठमध्ये शंभर क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. मंगळवेढा बाजार समितीमध्ये सत्तर क्विंटलची आवक आहे. कमीत कमी दर तेरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. कामठी बाजार समितीमध्ये सत्तेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पस्तीस, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. हिंगणा बाजार समितीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक आहे. कमीत कमी दर पंचवीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. पनवेल बाजार समितीमध्ये सातशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक आहे. कमीत कमी दर चाळीस, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. आज मुंबई बाजार समितीमध्ये बावीसशे एकोणऐंशी क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत हाय हायेस्ट रेट. रत्नागिरी बाजार समितीमध्ये एकशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर बावीस, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये चारशे चौसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बा बाजार समितीमध्ये ऐंशी क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पस्तीस, जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये सात क्विंटलची आवक होती. कमीत कमी तीस, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये, नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटोचे भाव चांगले वाढलेले आहेत. हेच रोजचे रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.